नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यातील तारापूर येथे नागरी संरक्षण दलामार्फत सात दिवसीय विशेष प्रशिक्षण शिबिराला सुरुवात झाली आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि बचाव कार्यातील क्षमता वाढवण्यासाठी हे प्रशिक्षण घेण्यात येत असून स्थानिक तरुणांचा यात उत्स्फूर्त सहभाग आहे. पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. आपत्तीच्या काळातील नागरिकांचा खरा आधार नागरी संरक्षण दल आहे. पूर, भूकंप, वादळ, आग अशा संकटात तातडीची मदत, बचाव कार्य आणि प्रथमोपचाराची सुविधा, युद्धजन्य परिस्थितीत सुरक्षित स्थलांतर, अन्न, पाणी आणि औषधांची व्यवस्था हेच या दलाचं काम. स्वयंसेवकाच्या मदतीने जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या नागरिक संरक्षण दलाचं एकच ध्येय म्हणजे नागरिकांचा जीव वाचवणे आणि संपत्ती वाचवणे. नागरी संरक्षण दल पालघर जिल्हा कार्यालयामार्फत चोवीस ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत सात दिवसीय civil defence capacity building training आयोजित करण्यात आले आहे. संचालक नागरी संरक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये आयोजित हा कार्यक्रम जिल्हा उपनियंत्रक के आर कुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तारापूर ऑटोमोटिव्ह पॉवर स्टेशनच्या एन टी सी हॉलमध्ये सुरू आहे. या उपक्रमासाठी बोईसर विधानसभा क्षेत्राचे विभागीय क्षेत्ररक्षक नरेश अनंत म्हस्के यांनी पुढाकार घेतला असून मास्टर ट्रेनिंग सागर मोरे, सौ सुषमा जाधव आणि सौ प्रिया पाटील यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. या प्रशिक्षणामुळे आपत्तीच्या काळात सज्जतेसाठी स्वयंसेवकांना महत्त्वाचे मार्गदर्शन मिळत आहे. पहा यावेळी बोईसर विधानसभा क्षेत्राचे विभागीय क्षेत्ररक्षक नरेश अनंत म्हस्के यांनी दिलेली माहिती आणि प्रशिक्षण घेतलेले नागरी संरक्षण दलाचे स्वयंसेवक काय म्हणाले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. नागरी संरक्षण दलाचं जे आपलं शिबिर आहे, केंद्र सरकारने जे आदेश दिले होते महाराष्ट्रामध्ये पूर्ण ते कार्यक्रम राबवले पाहिजेत, त्याप्रमाणे आपण कार्यक्रम राबवत आहेत. तर ते कशा प्रकारे आपण शिबिर घेता, कशा प्रकारे ट्रेनिंग किंवा जे काय माहिती सांगता, जे काय लेक्चर असतं त्याबद्दल सांगा.
बघा, आपण पाहिला की मे महिन्यामध्ये जेव्हा पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर सात तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये सात वाजता चार वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सायरन हे वाजवले गेले. धोक्याची सूचना कशी असते हे सायरनच्या माध्यमातून सामान्य नागरिकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचवली. त्यानंतर शासनाने, केंद्र शासनाने दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत, आपत्तीग्रस्त जिल्हे आहेत, ह्या जिल्ह्यांमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीनशे साठ मास्टर ट्रेनर तयार करणे हे प्रशिक्षण सुरू आहे. माननीय संचालक नागरिक संरक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये ऑपरेशन अभ्यास अंतर्गत नागरी संरक्षण दल तारापूर यांच्यामार्फत सात दिवसीय प्रशिक्षण ह्या ठिकाणी सुरू आहे. ऑपरेशन Capacity building civil defence training ही ट्रेनिंग ह्या ठिकाणी सुरू आहे. आपण म्हणजे गेल्या चोवीस तारखेपासून ही ट्रेनिंग सुरू आहे आणि एकतीस तारखेला हे प्रशिक्षण पूर्ण संपणार आहे. ह्या प्रशिक्षणामध्ये आपण मास्टर ट्रेनर हे तयार करत आहोत. ह्या मास्टर ट्रेनरला आपत्ती काळामध्ये कशाप्रकारे जे नागरिक आहेत ह्यांना कशाप्रकारे आपण आपल्याला संरक्षण देता येईल हे ह्या प्रशिक्षणामध्ये आपण सर्व ह्या शिकवत आहोत. आपण पाहतो की नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती ह्यामध्ये खूप मोठी दुर्घटना ही होत असते आणि अशा वेळेस नागरिकांना जे काय बचाव कार्य आहे हे आपण ह्या प्रशिक्षणामध्ये आपण ह्या मास्टर ट्रेनरच्या माध्यमातून सगळ्यांना या ठिकाणी प्रशिक्षण करीत आहोत. बघा, हे प्रशिक्षण जे आहे हे पालघर जिल्ह्याचे उपनियंत्रक सन्माननीय काशीनाथ आर कुरकुटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं प्रशिक्षण सुरू आहे आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार हे सगळं प्रशिक्षण आपण या ठिकाणी घेत आहोत. नागरी संरक्षण दलामध्ये जॉईन होण्याकरता आपण वेगवेगळ्या गावांमध्ये ह्या ठिकाणी जाऊन नागरिकांमध्ये जो अवेअरनेस आहे तो आपण ह्या ठिकाणी घेतो आणि नागरिकांना आपण आवाहन करतो की तुम्ही सिव्हिल डिफेन्समध्ये एक स्वयंसेवक म्हणून जॉईन व्हा आणि देशसेवा करा. नागरिक संरक्षण दलामध्ये जॉईन झाल्यानंतर आपण त्यांना विविध जे काही बचाव कार्याला आपण जे पद्धती वापरतो ह्या सगळ्या पद्धती आपण त्यांना ह्या ठिकाणी प्रशिक्षित करतो. पालघर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जे माननीय संचालक यांनी दिलेल्या आदेशानुसार आपण पालघर जिल्ह्यामध्ये तीनशे साठ मास्टर ट्रेनर आपण तयार करणार आहोत आणि हे मास्टर ट्रेनर आपण मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला तीनशे साठ मास्टर ट्रेनर तयार करायचे आहेत. त्यामधून तीस तीस लोकांचे आपण बॅचेस हे वेगवेगळ्या विभागात आपण घेणार आहोत. ह्यामध्ये तलासरी आहे, डहाणू आहे, त्याच्यानंतर विरार आहे, बोईसर ह्या विविध भागांमध्ये आपण हे मास्टर ट्रेनर घेणार आहोत आणि त्या त्या विभागामध्ये हे मास्टर ट्रेनर जनजागृती करून आणि बचाव कार्याचं काम करणार आहेत. एकूण आपल्याला बारा बॅचेस ह्या दोन हजार सव्वीसपर्यंत घेणार आहोत. ह्यामधून आपण ह्या ठिकाणी चौथी बॅच मा मास्टर ट्रेनरची ही सुरू आहे. आपण त्याला टी ओ टी असं म्हणतो, ट्रेनिंग फॉर ट्रेनर. ही चौथी बॅच आपल्या ह्या ठिकाणी T A P S colony N T C hostel number एक आणि दोन ह्या ठिकाणी आपले सुरू आहे आणि आजच्या ह्या प्रशिक्षण शिबिराचा आपण चौथा दिवस ह्या ठिकाणी आपण प्रशिक्षण देत आहोत. आतापर्यंत आपण मास्टर ट्रेनर ह्यांना विविध ठिकाणी जे प्रॅक्टिकल्स आहेत की जर आपल्याकडे एखादा आपत्ती, मानवनिर्मित आपत्ती किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर आपल्याकडे जर स्ट्रेचर अवेलेबल नसेल तर आपल्या घरगुती साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहेत, बॅम्बू ब्लँकेट आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्या माध्यमातून आपण कृत्रिम स्ट्रेचर कसा तयार करू शकतो आणि नागरिकांचा त्या ठिकाणी आपण जीव कसा वाचवू शकतो हे आपण प्रशिक्षण दिलं. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण विषय घेतला की ट्रायज, की जर एखादा चेंगराचेंगरी झाली आणि ह्या चेंगराचेंगरीमध्ये जर मल्टिपल कॅज्युअलिटी आहेत तर प्रथम प्राधान्य आपण कुठल्या कॅज्युअलिटीला द्यायला हवं हे ह्या ठिकाणी प्रशिक्षण आपण ह्यांना मास्टर ट्रेनर ह्यांना दिलं. त्यानंतर आणीबाणीच्या काळामध्ये ज्यावेळेस चेंगराचेंगरी होते, दुर्घटना मोठ्या प्रमाणात होते, अशा वेळेस जर रेस्क्युअर जे आहेत ते कमी आहेत, मग त्या ठिकाणी आणीबाणीच्या उचल पद्धती आहेत, त्या कॅज्युअलिटीला आपल्याला कशी ज्या ज्या पद्धतीने मार लागला असेल त्यावेळेस त्याला योग्य पद्धतीने उचलून एक सुरक्षित स्थळापर्यंत आपण नेण्याचं कसं न्यावं हे आपण ह्या प्रशिक्षणामध्ये त्यांना शिकवलेलं आहे. त्यानंतरच एखाद्या दुर्घटना ठिकाणी जर ब्लास्ट झाला असेल किंवा छोट्या मोठ्या जर आगी लागल्या असतील तर त्या the classification of fire हाही विषय आपण ह्या ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर कसा ऑपरेट करायचा हे आपण ह्या मास्टर ट्रेनरच्या माध्यमातून ह्यांना आपण प्रशिक्षित करत आहोत.
जय हिंद. हे जे ट्रेनिंग सुरू आहे यामध्ये आम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज भरपूर प्रमाणात दिलं जात आहे. म्हणजे ट्रेन केलं जात आहे की शिडी नसेल तरीसुद्धा आग लागली, एखाद्या वरच्या मजल्यावर जायचं आहे किंवा किंवा विहिरीत पडलेलं मूल काढायचं आहे, तर त्यासाठी आम्ही कसं काय स्वतःकडे ओढणी असते, काही असतं, त्याच्यापासून शिडी बनवून सुद्धा वरती चढून जाऊ शकतो आणि लोकांना वाचवू शकतो. असं वेगवेगळ्या प्रकारचे गाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शिकवल्या जातात की शिडी तुमच्याकडे द दोरी असेल तर तुम्ही कशी तयार कराल असं. त्यानंतर ट्रायचं एक आम्हाला ट्रेनिंग दिलं गेलं काल, डॉक्टर पराग कुलकर्णी आले होते त्याकरता. त्यांनीसुद्धा खूप छान प्रकारे आम्हाला प प्रायोरिटी कोणत्या पेशंटला आधी दिली पाहिजे हे आधी आम्हाला स्वयंसेवक म्हणून कळलं पाहिजे. तेव्हा आम्ही त्याप्रमाणे डेड बॉडीजला कधी न्यायचं, प्राथमिक उपचाराची गरज आहे त्यांना कधी न्यायचं, जे सिरियस पेशंट आहेत त्यांना सर्वात आधी नेलं पाहिजे, मग ते आम्हाला व्हेरिफिकेशन करता आलं पाहिजे, हे शिकवलं गेलं.
जय हिंद. नागरी संरक्षण संघटना नागरी संरक्षण संघटना ही आपल्या तारापूर आणि पालघर जिल्ह्याला खूप महत्त्वाची आहे आणि मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती ही अशा कशी कधी आपत्ती येईल ह्यावर कोणी काही हे करू शकत नाही. तर म्हणून मला एवढंच वाटतं की लोकांपर्यंत किती प्रशिक्षण भेटू शकतं आणि लोकांचं बचाव कार्य हे किती प्रमाणात आम्ही करू शकतो ह्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येक स्वयंसेवक बनवण्याचाही प्रयत्न आमचा आता चालूच आहे.
जय हिंद. माझं नाव ईशांत जाधव. ह्या ठिकाणी मागील रविवारपासून टी ओ टी हे प्रशिक्षण सुरू चालू आहे. या प्रशिक्षणासाठी आम्ही एकूण तीस विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी उपस्थित आहोत. यामध्ये आम्हाला आपत्ती व्यवस्थापन तसेच जे दुर्घटना होणार आहेत त्याविषयी दुर्घटनेचं प्रिकॉशन कसं करणार त्याविषयी शिकवलं जातं. प्रत्येक दिवशी नवीन नवीन प्राध्यापक शिक्षक आम्हाला येऊन या ठिकाणी ट्रे ट्रेनिंग देत असतात. त्यामध्ये आम्ही प्रथमोपचार तसेच दा गाठींचा प्रकार जे रशी असते त्याचा साह्याने आपण कशा पद्धतीने वापर करून एखाद्या रुग्णाचं किंवा रेस्क्यू करू शकतो त्याविषयी शिकवलं जातं. त्याचप्रकारे स्ट्रेचर, या स्ट्रेचरचा वापर कसा करतात, तर मानवनिर्मित जे स्ट्रेचर असतं त्या स्ट्रेचरचा वापर आपण त्या ठिकाणी कसं करायचं आणि त्यालाच कृत्रिम स्ट्रेचर असं आपण म्हणतो, त्याचा वापर त्याच्या सहाय्याने आपण एखाद्या रेस जो जखमी झालेला व्यक्ती असेल त्याला आपण व्यवस्थित पोहोचवण्याचं कार्य त्या स्ट्रेचरच्या सहाय्याने करत असतो. त्याच पद्धतीने आग लागली असेल तर आगीचं आपण कशा पद्धतीने आपण त्या विझवण्याचा प्रयत्न करू शकतो ह्या ठिकाणी ह्या प्रशिक्षणामध्ये आम्हाला शिकवलं जातं. हे प्रशिक्षण फारच महत्त्वाचं आहे, जेणेकरून ह्या प्रशिक्ष प्रशिक्षणातून आपण आपल्या तळागाळातील जे ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जे नागरिक आहेत त्यांना ह्या प्रशिक्षणाची माहिती योग्य अशी पुरवणी गेली पाहिजेत, ह्याचा हा मेन उद्देश आहे. जेणेकरून ज्या अपघात किंवा जे मानवनिर्मित किंवा जसे नैसर्गिक आपल्याकडे आपत्ती येत असते त्याच्यापासून बचाव कसा करता येईल हे या तळागाळातल्या माणसांना किंवा व्यक्तींना तसेच महिलांना किंवा शालेय जीवनात जे विद्यार्थी आहेत, कसे कॉलेज कुमार जे विद्यार्थी आहेत, जे नवतरुण आहेत, त्यांना हे आपत्तीचं व्यवस्थापन कसं करा करता यावं ह्याविषयी ह्या ठिकाणी आम्हाला योग्य असं मार्गदर्शक शिक्षकांच्या सहाय्याने किंवा त्यांच्यामार्फत आपल्याला हे प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं.
जय हिंद. माझं नाव विद्या अभिजित मोरे आहे. आज मी इकडे टी ओ टी फोर बॅचमध्ये ट्रेनिंग घेत आहे. ना नागरी प्रशिक्षण आम्ही ट्रेनिंग घेत आहोत आणि या ट्रेनिंगनी आम्हाला भरपूर काही शिकायला मिळत आहे. फॉर एक्झाम्पल, कुठे आग लागली असेल ती आग कशी विझवायची आणि जास्त करून आपल्या घरगुती याच्यामध्ये सर्व लेडीज मोस्टली हाऊसवाईफ आहेत, तर काही काही जण आपल्या घरी सिलेंडर वगैरे यूज करत असतात, त्याच्यामुळे कधी वायुगळती झाली या कधी काही प्रॉब्लेम झाला तर आपण न घाबरता त्या त्या सिच्युएशनमध्ये ती एखादी गोष्ट कशी आपण हँडल करू शकतो, ती आग कशी आपण विझवू शकतो. प्लस आम्हाला कुठे समजा काही एखादा व्यक्ती फ्रॅक्चर झाला असेल या काही झालं असेल, कुठे अपघात झाला असेल तर त्या अपघाता ठिकाणी ॲज अ फर्स्ट एड आपण कसं द्यायचं, जिथपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही तिथपर्यंत आपण त्यांना फर्स्ट एड काय देऊ शकतो आणि त्याचा उपचार करून त्याला कसं तिथपर्यंत हॉस्पिटलपर्यंत आपण त्यांना पोचू शकतो ते आम्हाला सांगितलेलं आहे. भरपूर काही आम्हाला इकडे शिकायला मिळत आहे. ट्रायज म्हणजे काय, अलग अलग प्रकारचे फ्रॅक्चर असल्यावर बँडेज कसं बांधायचं, आपल्याकडे रुमाल असला साधा किंवा एखादी कंगव्याची फणी असेल त्याचा सपोर्ट घेऊन कसा त्या व्यक्तीला सपोर्ट देऊन त्या व्यक्तीला आपण सुखरूप तिथपर्यंत पोचू शकतो. प्लस आम्हाला आता इकडे अलग अलग सायरनसुद्धा कसं वाजवायचं. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी अपघात येणार आहे या कोणतरी महासंकट येणार आहे, काहीतरी होणार आहे, तर त्या प्रकारचे सायरन असतात, ते सायरन कसे वाजवायचे आणि कशी माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची हे आम्हाला सांगत आहे. आणि या टी ओ टी बॅचच्या थ्रू आम्हाला सांगत आहेत की आता आपल्याला सुद्धा काहीतरी जनजागृती करण्यासाठी अलग अलग ठिकाणी आपल्याला सुद्धा हे असे कार्यक्रम करायचे आहे, जेणेकरून लोकांपर्यंत भरपूर ठिकाणीपर्यंत हा नॉलेज पसरला पाहिजे, कारण की मो मोठ्या प्रमाणे काय काय संख्येनं अजून याचं मिनिंग माहिती नाही. त्यासाठी हे T O T batch total बारा करायचे आहेत आम्हाला. आता आमची T O T four batch चालू आहे आणि या बॅचच्या थ्रूने आम्हाला अजून भरपूर लोकांपर्यंत ही जनजागृती करण्यासाठी आम्ही प्रशिक्षण घेत आहेत आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्ही खरंच काहीतरी करून दाखवू हे मला सांगायचं आहे.
Jai Hind, and uh, I am here in T O T four batch. They emphasize here on training rather than theory. I have learned here about uh, bandage, stretchers, ladders, and um the calamities.
What are the uh, how to use a ladder and uh, where to use a ladder, um, and the stretchers, types of stretchers, bandage and types of bandage, uh, the types of rope and uh, the uses of rope, how to use a rope, and how uh, they practically uh, teach us here in T O T four.